Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे सावळ्या महिलांवर आणि मुलींवर सूट होणारे काही साडीचे आणि ड्रेसचे रंग. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, भारतीय महिलांची त्वचा ही फारच वेगळी आहे आणि सुंदर आहे. त्वचेचा रंग बदलण्यासाठी काही करायची गरज नाही. जसे आहात तसेच सुंदर आहात. भारतीय महिलांच्या त्वचेवर काही रंग अगदी सुंदर दिसतात. इंडियन डस्की स्किन असलेल्यांनी असे रंग नक्कीच वापरा. पहिला रंग आहे राणी पिंक कलरची साडी किंवा राणी पिंक कलरचा ड्रेस. टिपिकल राणी पिंक कलरची साडी, ड्रेस, कुर्ता हे सगळे खूपच सुंदर दिसतात. तुम्ही जर तुमच्या त्वचेप्रमाणे कपड्यांचे कलर शोधत असाल तर तुम्ही राणी पिंक कलरचा ड्रेस किंवा साडी नक्की ट्राय करा, खूपच उठून दिसेल. दुसऱ्या नंबरवर आहे बॉटल ग्रीन कलरची साडी किंवा बॉटल ग्रीन कलरचा ड्रेस. बॉटल ग्रीन कलरची साडी किंवा बॉटल ग्रीन कलरचे ड्रेस डस्की स्किनच्या महिलांना अगदीच उठून दिसतात. तुम्ही तुमच्या रंगाप्रमाणे बॉटल ग्रीन कलरची साडी किंवा बॉटल ग्रीन कलरचा ड्रेस नक्कीच ट्राय करू शकता. तिसऱ्या नंबरवर आहे जांभळ्या कलरची साडी किंवा जांभळ्या कलरचा ड्रेस. खास करून जांभळा कलर सगळ्याच महिलांना खूपच सुंदर दिसतो आणि सध्या पर्पल कलरची साडी आणि ड्रेस खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि जांभळ्या कलरमध्ये अनेक शेड्ससुद्धा उपलब्ध असतात. तुम्ही जांभळ्या कलरमध्ये साडी किंवा ड्रेस तुमच्या स्किनप्रमाणे निवडू शकता. खूपच छान आणि सुंदर दिसाल. चौथ्या नंबरवर आहे गडद निळ्या रंगाची साडी किंवा गडद निळ्या रंगाचा ड्रेस. गडद निळ्या रंगाची साडी आणि ड्रेस डस्की स्किनवर अगदीच उठून दिसते. डार्क ब्ल्यू कलर सगळ्याच त्वचेच्या महिलांना फारच उठून दिसतो. तुम्ही गडद निळ्या रंगाचा ड्रेस आणि साडी नक्कीच वापरून बघा. हा रंग खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. पाचव्या नंबरवर आहे रेड कलरची साडी किंवा रेड कलरचा ड्रेस. लाल रंग विसरून कसं चालेल? गडद लाल रंग त्वचेवर खूपच खुलून आणि सुंदर दिसतो आणि लाल रंग सगळ्याच महिलांना खूपच आवडतो. तुम्ही लाल रंगाचा ड्रेस किंवा साडी नक्कीच ट्राय करा, खूपच सुंदर दिसाल. सहाव्या नंबरवर आहे केशरी रंगाची साडी किंवा केशरी रंगाचा ड्रेस. केशरी रंगाची साडी किंवा केशरी रंगाचा ड्रेस डस्की स्किनवर खूपच उठून दिसतात. तुम्ही केशरी रंगामध्ये डार्क केशरी कलर किंवा लाईट केशरी कलरसुद्धा निवडू शकता. ऑरेंज कलरसुद्धा खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.